देवगड तालुक्यातील मुणगे येथील प्रसिद्ध जागृत देवस्थान श्रीदेवी भगवती यात्रोत्सवाला प्रारंभ झाला असून ही यात्रा 5 दिवस चालणार असून या यात्रोत्सवासाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी भक्त निवास त्याचप्रमाणे बस सेवा उपलब्ध आहे. पाहुयात श्रीदेवी भगवती यात्रोत्सव मुणगे येथे कसा साजरा केला जातो यात्रोत्सव, याबाबत आपण अधिक माहिती पाहू. देवगड तालुक्यातील नवसाला पावणारी व हाकेला धावणारी अशी ओळख असलेल्या श्रीदेवी भगवती मुणगे येथील यात्रोत्सवाला प्रारंभ झाला असून ही यात्रा दिनांक 20 जानेवारी रविवार ते 24 जानेवारी या दिवसांमध्ये 5 दिवसांमध्ये यात्रोत्सव चालणार असून यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त या देवीच्या यात्रोत्सवामध्ये सहभागी होऊन दर्शन घेत असतात. माहेरवासिनीही या देवीच्या दर्शनाची भेट घेऊन या देवीच्या सोहळ्याला भेट देऊन ओटी भरण्यासाठी गर्दी करत असतात. त्याचप्रमाणे व्यापारी वर्गांचा दुकानांचा थाट व देवालय परिसरातील विद्युत रोषणाई व मंदिर परिसरात केलेली सुशोभितपणे फुलांची सजावट हे सारे डोळ्याचे पारणे फेडतच असतात. श्रीदेवी भगवतीचा महिमा अगाध असून देवगड तालुक्यातील मुणगे हे गाव आणि या गावामध्ये श्रीदेवी भगवतीचा हा 5 दिवसांचा चालणारा यात्रोत्सव एक आनंदाचा यात्रोत्सव उत्साहात साजरा होत असतो. या ठिकाणी सर्व भाविक भक्त स्थानिक.
दरवर्षाप्रमाणे यावर्षी 20 जानेवारी ते 24 जानेवारी हे 5 दिवस हा उत्सव चांगल्या प्रकारे पार पाडण्याचा आम्ही भगवती देवस्थानच्या वतीने प्रयत्न करत आहोत. पहिल्या दिवशी 11 वाजल्यापासून देवीची ओटी भरणे चालू झालेले आहे आणि 11 वाजल्यापासून आता 8 वाजेपर्यंत अजूनही दर्शनाची रांग लागलेली आहे आणि अशा रीतीने पाचही दिवस या लोकांचा उच्चांक गर्दीचा आपल्याला दिसून येईल. त्याचप्रमाणे पाचव्या दिवशी महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे ललिताचा होतो. त्याच्या दिवशी नवस फेडणे इत्यादी कार्यक्रम असे होतात. या यात्रोत्सवामध्ये विशेष करून विद्युत रोषणाईसुद्धा केलेली आहे. त्याचप्रमाणे यावर्षी लोकांची चांगल्या प्रकारे पाण्याची व्यवस्था, लोकांची स्नानगृह वगैरे इथे व्यवस्था केलेली आहे. देवस्थानच्या वतीने ते लोकांना इथे यात्रोत्सवात गाड्यांची सोय केलेली आहे. हा पाचही दिवस कार्यक्रम, भजन, कीर्तन, पालखी अशा प्रकारे रोज हेच कार्यक्रम केले जातात.
प्रथम मी भगवती देवीच्या यात्रोत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे हा यात्रोत्सव दरवर्षीप्रमाणे जानेवारीमध्ये पौष पौर्णिमेला सुरुवात होते आणि पौष पौर्णिमेला पहिला दिवस होतो आणि पाचव्या दिवशी ललिताच्या कार्यक्रमाने या जत्रोत्सवाची सांगता होते. भगवती देवीचा हा जो महिमा आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेला आहे. त्याच्यामुळे या जत्रोत्सवाची तारीख जवळजवळ 2 महिने अगोदर डिक्लेअर झाल्याच्यानंतर मुंबईवरून येणारे चाकरमानी हे 2-2 महिने अगोदरच आपापलं जेणेकरून आपल्याला त्या जत्रेला उपस्थित राहता यावं यासाठी अगोदरच बुकिंग करून ठेवतात. त्याचप्रमाणे भगवती देवीचा महिमा हा महाराष्ट्रभर पसरलेला असून नवसाला पावणारी माता असं तिचं भाविकांची तिच्यावरती श्रद्धा आहे. म्हणून या ठिकाणी या निसर्गरम्य असं हे देवगड आपलं गाव, देवगड शहर आणि या देवगड शहरामधील हे वसलेलं मुणगे गाव आणि या मुणगे गावामधील ही भगवती माता असे या महाराष्ट्रभर या भगवती देवीची कीर्ती पसरलेली आहे.
भगवती देवीच्या यात्रोत्सवात आलेल्या भाविकांचे हार्दिक स्वागत करतो आणि या देवीचा महिमा सर्व परिचित असल्याने सिंधुदुर्गासह महाराष्ट्रातील भाविक भक्त माहेरवासिनी या यात्रोत्सवामध्ये उत्साहपूर्ण आपला सहभाग नोंदवित असतात. अशा या यात्रेला आज दिनांक 20 जानेवारी ते 24 जानेवारी या कालावधी संपन्न होणार आहे. तरी भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.